भातकुली दर्यापूर तालुक्यातील अनेक शेतात पावसाने तलावाचे स्वरूप निर्माण झाले आहे. बरसलेल्या पावसाने अनेक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. वलगाव ते दर्यापूर मार्गावरील अनेक शेती पाण्याखाली बुडाल्याने शेतमालाचे अतोनात नुकसान झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप राऊत यांनी सकाळी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. या भागातील शेतीचे प्रशासनाने तातडीने पंचनामे करून संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी प्रदीप राऊत यांनी केली आहे.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर व भातकुली अमरावती तालुक्यात मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वलगाव ते दर्यापूरपर्यंतच्या पंचावन्न ते साठ किलोमीटर क्षेत्रामधील शेकडो एकर शेती बाधित झाली आहे. या भागातील शेतांना अक्षरशः तलावाचे स्वरूप आले आहे. शेतातील पिके पावसाने पार बुडाले आहेत. या भागातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप राऊत यांनी सकाळी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. या भागातील शेतीचे प्रशासनाने तातडीने पंचनामे करून संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी प्रदीप राऊत यांनी केली आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.